तर स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कथेमध्ये. अभिनंदन. रेकॉर्डिंग पूर्ण होताच सगळ्यांशी तिने हाय फाईव्ह केलं. आज त्यांच्या राग तरंग बँडने पहिल्यांदाच रेकॉर्डिंग पूर्ण केलं होतं. ती स्वतःला रोखू शकली नाही. डोळ्यात पाणी आलं. समोर किती लोकं आहेत, ती कशी दिसते याचा विचार न करता आतल्या भावना अश्रूंमधून बाहेर पडत होत्या. तिने आजूबाजूला पाहिलं तर बाकीच्यांच्याही डोळ्यात पाणी होतं. अनेक वर्षांच्या प्रशिक्षणानंतर, त्या प्रसिद्ध BP डंगनमधल्या कष्टांनंतर शेवटी त्यांच्या आयुष्यातला तो क्षण आला होता, स्टेजवर पदार्पण करण्याचा. जान्हवीच्या कुटुंबाने खूप संयम दाखवला होता. जेव्हा तिने भारतात ऑडिशन द्यायचं ठरवलं तेव्हाच त्यांनी तिला साथ दिली होती. कलाकार होण्यासाठी तिने घर सोडलं तरीही तिच्या निर्णयाला त्यांनी मिठी मारली होती. कितीही संघर्ष आणि आव्हाने आली तरी आज पदार्पणाची गोडी काही वेगळीच होती. त्या चार मुली एकमेकींना बिलकुल रडत होत्या. हाच तर त्यांचं स्वप्न होतं, एकत्र पाहिलेलं, एकत्र जपलेलं स्वप्न. जान्हवी, तन्वी, मीरा आणि कविता हे चौघी तर कित्येक वर्षांपासून सोबत होत्या. रात्री उशिरापर्यंत झोपेचा मोह टाळत त्या सराव करायच्या. आठवड्याच्या मूल्यांकनासाठी त्यांचं सादरीकरण परफेक्ट असावं याची काळजी घ्यायच्या. किती वेळा सगळ्या बसून रडल्या असतील हे मोजणंच कठीण होतं, पण आज त्या स्वप्नांची पूर्तता होत होती. मी खूप आनंदी आहे, जान्हवीने मीराकडे पाहत म्हटलं. मीरा आनंदाने हसली. मी सुद्धा. आणि दोघीही आनंदाने किंचाळल्या. त्यात लगेच तन्वी आणि कविता ह्याही सामील झाल्या. आपण सेलिब्रेट करायला हवं, कविताने उत्साहाने म्हटलं. क्षणभरात चौघींच्या तोंडातून एकाच वेळी बाहेर पडलं, चिकन. त्यांच्या मॅनेजरने हसत डोकं हलवलं. खरं तर चिकन हे कविताचं आवडतं, पण सगळ्यांनाच ते आवडत होतं. मॅनेजरने त्यांना ड्रेसिंग रूमच्या बाहेर काढलं, जेणेकरून त्या सगळ्या आवडत्या रेस्टॉरंटकडे जाऊ शकतील. रेकॉर्डिंग संपली होतीच आणि संध्याकाळ पण सरली होती. उद्याच्या कामासाठी त्यांना लवकर झोपायचं होतं, पण सध्या मात्र आनंदाचा क्षण होता. त्या चौघी स्टुडिओच्या कॉरिडॉरमधून धावत जात होत्या. इतक्यात समोरून एक व्यक्ती येताना त्यांना लक्षच पडलं नाही. कविता मात्र अचानक थांबली आणि 90 अंशात वाकून नमस्कार केला. नमस्कार सर. तन्वी, मीरा आणि जान्हवी थांबून वाकल्या. त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये ज्येष्ठ कलाकारांना सर किंवा मॅडम असं संबोधणं प्रथा होती. जान्हवीनेही न बघताच वाकून नमस्कार केला आणि मग तिने त्याचा आवाज ऐकला. हॅलो. समोरच्याने हलक्या हसतमुखाने नमस्कार परत केला. जान्हवीला मात्र अंग उचलताच येईना. त्या आवाजाची ओळख तिला क्षणात पटली होती. मीराने तिचा हात ओढला, कारण ती तशीच थिजून उभी राहिली होती. कोणीतरी खोकल्याचा आवाज केला आणि मग तिला अनिच्छेने डोकं वर करावं लागलं. चूक झाली, कारण समोर तिच्याकडे रोखून पाहणारा तोच होता, जिचा चेहरा दररोज पाहणं तिला सर्वात कमी आवडायचं. सिद्धार्थ देवधर. त्याला पाहता जान्हवीचा श्वास अडकला. त्याच्या नजरा तिच्यावर पडल्या तेव्हा क्षणभर तोही दचकला असं तिला स्पष्ट दिसलं, पण लगेचच त्याचा चेहरा गंभीर झाला. त्याने पुन्हा हलकसं वाकून नमस्कार केला आणि फोनमध्ये नजर खुपसून पुढे निघून गेला. मागे वळून पाहायलाही त्याने तसदी घेतली नाही.
काय अपेक्षा ठेवतेस तू? जान्हवीने मनातच स्वतःला सांगितलं. ए जान्हवी, सगळं ठीक आहे ना? तन्वीने काळजीने विचारलं. ती हसली आणि तन्वीचा हात धरून म्हणाली, हो ग, फक्त थोडी जास्तच भावूक झाले. अखेर आपण पदार्पण करतोय ना? तिचा अर्धा किंचाळण्यासारखा आनंद तन्वीनेही परतवला. तोच त्यांच्या मॅनेजरने त्यांना हाक मारली. क्षणात चौघी मॅनेजरसोबत व्हॅनमध्ये बसल्या आणि आवडत्या रेस्टॉरंटकडे निघाल्या. बाकी मुली एकमेकींशी उत्साहाने बोलत होत्या, पण जान्हवीचं मन मात्र क्षणभरापूर्वी धडकलेल्या त्या व्यक्तीकडे परत जात होतं. सिद्धार्थ देवधर, तिचा नवरा, किमान कागदावर तरी. फ्लॅशबॅक. माझी मुलगी किती सुंदर दिसतेय, तिच्या वडिलांनी डोळ्यात पाणी आणत म्हटलं. आई वडील दोघेही तिला हळूच हात धरून वेदीकडे नेत होते. आज जान्हवीने साधा पांढरा ड्रेस घातला होता. पायात पीच रंगाच्या सँडल्स, केस सुंदर वळवलेले होते आणि डोक्यावर रंगीबेरंगी फुलांचा मुकुट. आज जान्हवी देवधर फक्त 19व्या वर्षी लग्न करत होती. त्यांच्या घराच्या मागच्या बागेत एका गुप्त गार्डन वेडिंगमध्ये. गर्भवती? नाही. प्रेमात होती? अजिबात नाही. कोणाशी? सिद्धार्थ देवधर नावाच्या त्या माणसाशी. तो म्हणजे जगप्रसिद्ध शॅडो बाय ब्रँडचा सदस्य सिद्धार्थ देवधर. आणि ती फक्त जान्हवी, जी BP एंटरटेनमेंटच्या नव्या मुलींच्या गट राग तरंगमध्ये पदार्पण करणार होती. पण सध्या एका अशा मुलाशी लग्न करायला भाग पडलेली होती ज्याला ती अजिबात पसंत करत नव्हती. तिच्या तोंडून एक दीर्घ सुस्कारा बाहेर पडला. गोष्टी इथपर्यंत कशा आल्या हे तिलाच समजत नव्हतं. खरं तर त्यांच्या आजी आजोबांची जुन्या काळापासून मैत्री होती आणि एकमेकांशी बोलता बोलता त्यांनी ठरवून टाकलं होतं की त्यांच्या नातवंडांचं लग्न एकमेकांशी करायचं, जेणेकरून दोन्ही घरं एकत्र येतील. किती जुनाट आणि स्वार्थी विचार. पण घरात आजोबांचंच चालायचं. तिचे आईवडीलसुद्धा काही बोलू शकत नव्हते. जान्हवीच्या बाबतीत तर आजोबांना विरोध करणं म्हणजे अशक्यच होतं. तिला वाटलं होतं की किमान सिद्धार्थ काहीतरी बोलेल, हा निर्णय टाळेल, पण तसे काही झाले नाही. म्हणूनच ती आता 5 मिनिटात आपला सिंगल स्टेटस गमावणार होती. तरीही जर तो चांगला माणूस असता तर कदाचित तिला हे लग्न चाललं असतं, कदाचित नंतर प्रेमही झालं असतं. पण पहिल्यांदा भेटल्यावर त्याने जे सांगितलं ते मात्र विसरण्यासारखं नव्हतं. दोन्ही कुटुंब त्यांना एकटे सोडून बाहेर गेली होती, जेणेकरून ते एकमेकांना ओळखू शकतील. सिद्धार्थने तिला थोडं गर्विष्ठपणे विचारलं, या सगळ्यामागे तू आहेस का? जान्हवी त्याच्याकडे पाहत राहिली. काळा स्वेटर, रिप्ड पॅन्ट, काळे कॉम्बट बूट आणि तो समोर बसलेला. सुरुवातीला त्याला प्रत्यक्ष पाहून ती थोडी उत्साही झाली होती. कोण होणार नाही? तो म्हणजे सिद्धार्थ देवधर. तो इतका देखणा, स्टेजवर करिश्मा ओतप्रोत आणि जवळजवळ प्रत्येक महिलेचा आवडता आयडॉल. जान्हवी बराच काळ ट्रेनिंग घेत होती आणि अर्थातच त्याच्या देखण्या रूपाला आणि टॅलेंटला ती अंधळी नव्हती. पण फक्त 5 मिनिटातच तिच्या कल्पनांचा भंग झाला. त्याच्या नजरा तिच्यावर अशा होत्या जणू काही तिला गळा दाबून मारायचा आहे.
काय म्हणायचंय तुला? तू हे सांगायचा प्रयत्न करतेस का की मी काही जुळवाजुळव करून तुझ्याशी लग्न केलं? खरंच तसंच म्हणायचं आहे का? तिने हात छातीवर क्रॉस करत विचारलं. तो हसला, अगदी खवचटपणे हसला. मी तुझ्याबद्दल ऐकलंय. तू लवकरच BP entertainment खाली पदार्पण करणार आहेस ना? हो. मग? तिने अविश्वासाने विचारलं. मग काय? हे सगळं तू केलंय जेणेकरून तुझा ग्रुप लगेच प्रसिद्ध व्हावा? कारण सांगतो, आयडॉल होण्यासाठी मेहनत लागते आणि तुझ्यासारख्या कोणालाही मी माझा फायदा घेऊ देणार नाही. तिचे तोंड उघडेच राहिले. तिने मोठ्याने श्वास घेतला. त्याने खरंच हे सुचवलं होतं का की ती त्याचा आणि त्याच्या ग्रुपचा वापर करणार आहे प्रसिद्धीसाठी? तुला खरंच असं वाटतं? तिने अजूनही आशेने विचारलं की कदाचित तो मस्करी करत असेल, पण त्याच्या चेहऱ्यावरचा उपरोधिक हसू काही वेगळंच सांगत होतं. विश्वास बसत नाही मला, ती पुटपुटली. स्वतःसाठीच, त्याच्यासाठी नाही. आतून ती अजूनही त्याला शंका घेण्याची संधी देत होती. कोण जाणे, कदाचित त्याचा फक्त दिवस खराब गेला असेल. सिद्धार्थ हलकेच हसला, पण तो शॅडोच्या ब्लॉक व्हिडिओमध्ये दिसणारा गोड मनमोहक हसणं नव्हतं. ते उपरोधिक, कानाला न रुचणारं टोकदार हसू होतं. तुझ्या या निरागस मुलीच्या अभिनयाने काही होणार नाही, त्यामुळे हे नाटकं करणं थांबव, तो निर्विकारपणे तिच्याकडे पाहत म्हणाला. जान्हवीच्या मनातला कदाचित त्याचा दिवस वाईट असेल हा विचारही क्षणात नाहीसा झाला. आता तिला खात्री झाली, हा केवळ तिचा दिवस बिघडवणार नव्हता, तर कदाचित तिचं आयुष्यही. बरं मग श्रीमान, ती कमरेवर हात ठेवत त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाली, का नाही या खोलीतून बाहेर पडून दोन्ही कुटुंबियांना सांगत की तुला हे लग्न नको आहे, म्हणजे आपण दोघं आपापल्या वाटेने जाऊ शकू. खरं सांगायचं तर तुझ्यासोबत तिथे बसणंच मला गुदमरल्यासारखं वाटतंय. ती रागाने खुर्चीवर बसली, त्याच्याकडे न बघताच. त्याला पाहिल्यावर तिच्या रक्ताचा एक एक थेंब उकळत होता. तो स्वतःला काय समजतो? प्रसिद्ध आहे म्हणून? तिने आणि तिच्यासोबतच्या मुलींनी वर्षानुवर्ष कष्ट घेऊन पदार्पणाची तयारी केली आहे. मग त्याला कोणी हक्क दिला अशा गोष्टी बोलण्याचा? जर शक्य असतं तर मी इथे तुझ्यासोबत बसलोच नसतो, वेडेपणाची राणी. तिचे डोळे विस्फारले. होय, आता खात्री झाली, हा तिच्या कल्पनेतील तो सर्वांचा लाडका व्यक्ती नव्हताच. उलट तो म्हणजे त्या मालिकांमधले तिला नावडणारे गर्विष्ठ नायक. ठीक आहे, मी वेडी आहे मान्य, पण तू हुशार असल्याने काहीतरी असा मार्ग काढ ना की आपल्याला हे वेळगट लग्न टाळता येईल. ती मुद्दाम हुशार या शब्दावर जोर देत होती. त्याचा चेहरा वाकडाच झाला, म्हणजे त्याला राग आला हे स्पष्ट होतं. तिच्या मनात समाधानाचं हसू उमटलं. तेवढ्यात दरवाजा उघडला आणि दोघांचे आजोबा आत आले. आपसुकच जान्हवी आणि सिद्धार्थ उठून आजूबाजूला उभे राहिले. आजोबांच्या चेहऱ्यावरचं समाधान हसू पाहून जान्हवीला जवळपास तिटकारा आला होता, पण तिने तो दाबून ठेवला, कारण जितकं ती सिद्धार्थसोबत राहणं टाळत होती तितकंच ती आपल्या आजोबांना नाराज करू इच्छित नव्हती.
आपल्या नातवंडांकडे पहा, किती सुंदर दिसत आहेत, सिद्धार्थचे आजोबा आनंदाने म्हणाले. अचानक तिला सिद्धार्थचा हात खांद्यावर जाणवला. तो तिला हळूच आपल्याकडे ओढत होता. जान्हवीने चटकन त्याच्याकडे पाहिलं. तो काय करतोय याची तिला कल्पना नव्हती, पण तो तिच्याकडे पाहतही नव्हता. आजोबा हसले. बहुतेक जे पाहत होते त्याने त्यांना मजा आली असावी. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर मोठं स्मित होतं. मग त्याने हळूच कुजबुजत विचारलं, फक्त माझ्याकडे बघत बसणार आहेस का, की आपण खूप आनंदी आहोत असं दाखवणार आहेस? कारण मला खात्री आहे तुला दोघांनाही दुःखी पाहायचं नाही आहे, बरोबर? आणि मग जान्हवीने हसू आणलं. डोळ्यांपर्यंत ते पोहोचलं की नाही याची तिला कल्पनाच नव्हती, पण मनात एक विचार चालू होता, माझ्या शांत आयुष्यात वादळ आणणारं हेच ते प्रकरण असावं. जान्हवीने हलकेच चुस्कारा टाकत जबरदस्तीचे हसू चेहऱ्यावर आणले. ही पुढची वाट तरी मागच्यासारखी वाकडी जाऊ नये असा विचार तिच्या मनात आला. फ्लॅशबॅक संपला. तिच्यासमोर 2 मीटरवर उभा होता तो माणूस, पांढऱ्या सैलसर शर्टमध्ये आणि काळ्या पॅन्टमध्ये. साक्षात सैतान सिद्धार्थ देवधर. त्याचे चंदेरी केस जरा जास्तच लोकांचे लक्ष वेधून घेत होते. दोघांनाही आपल्या कुटुंबाविरुद्ध जाण्याची हिंमत नव्हती, त्यामुळे आता ते इथे होते, गोव्यामध्ये, आपलं गुप्त लग्न करण्यासाठी. जर हे बाहेर कळालं तर माध्यमांमध्ये आणि चाहत्यांमध्ये प्रचंड गोंधळ माजेल. त्याच्या चाहत्यांप्रमाणेच तिच्या होणाऱ्या पदार्पणावरही याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. सिद्धार्थच्या कंपनीला याबद्दल माहिती होती, पण फक्त त्याच्या कंपनीचे अध्यक्ष, कारण त्याच्या आजोबांनी थेट त्यांच्याशी बोलून हे ठरवलं होतं. तसेच जान्हवीच्या आजोबांनीही तिच्या व्यवस्थापकाला सांगितलं होतं. सुरुवातीला तिचा व्यवस्थापक या लग्नाला विरोध करत होता, पण बहुतेक आजोबांकडे काही वेगळंच पटवून देण्याचं सामर्थ्य होतं. कारण हो, लग्न ठरलं होतंच, पण ठरलं की हे फक्त त्यांच्या घरच्यांनाच कळायचं. सिद्धार्थच्या टीमला आणि जान्हवीच्या ग्रुपलाही याची कल्पना नव्हती. दोघांनी आपल्या कुटुंबांना स्पष्ट सांगितलं होतं की लग्न होईल, पण हे गुप्त राहील, कारण सिद्धार्थ एक लोकप्रिय गायक होता आणि जान्हवी लवकरच पदार्पण करणार होती. खरं सांगायचं तर जान्हवीला याबद्दल अजिबात बरं वाटत नव्हते. तिने आपल्या करिअरची सुरुवातही केलेली नव्हती आणि आता तिला आपल्या सगळ्यात जवळच्या मैत्रिणींना, ज्या वर्षानुवर्ष तिच्यासोबत होत्या, खोटं सांगावं लागणार होतं. तिला मान्य होतं की सिद्धार्थ दिसायला अजूनही आकर्षक होता, पण तिचं मन सतत तिला आठवत होतं की तो एक अहंकारी माणूस आहे आणि त्याच्यावर प्रेम करायचं नाही. नाही जान्हवी, कधी सिद्धार्थ देवधरवर प्रेम करू नकोस, तो तुझ्यासाठी अपशकुनी आहे. अगं जानू, कियाराने तिच्या हातावर हलकेच टपली मारत तिला भानावर आणलं. जान्हवीच्या लक्षात आलं की ती खूप वेळ विचारांच्या गर्तेत हरवली होती. तिच्या मनात एक वर्षापूर्वी घडलेली घटना फिरत होती, जणू ती फक्त आठवडाभरापूर्वी घडली होती. विशेषतः आज सकाळी सिद्धार्थने तिला ज्या गंभीर नजरेने पाहिलं होतं त्यानंतर.
तू खरंच ठीक आहेस ना? कियाराने काळजीपूर्वक विचारलं. आता मीरा, तन्वी आणि कियारा तिन्ही तिच्याकडे चिंताग्रस्त नजरेने पाहत होत्या. जान्हवीने फक्त हसून उत्तर दिलं. तिला माहिती होतं त्या तिच्यावर जितकं प्रेम करतात तितकंच तीही त्यांच्यावर करते. त्या तिच्यासाठी बहिणींसारख्या होत्या. तिने मनातल्या मनात शपथ घेतली, ही गोष्ट मी माझ्यापर्यंतच ठेवेन. माझ्यासाठी नाही तर त्यांच्या आणि मला प्रेम करणाऱ्या लोकांसाठी. तसंही लग्नाला आता 1 वर्ष झालं होतं. तिचं कुटुंब पुण्यात राहत होतं तर सिद्धार्थचं गावात. सिद्धार्थ टूरवर होता आणि ती आपल्या पदार्पणाच्या तयारीत गुंतली होती. त्यामुळे दोन्ही कुटुंबांनाही काही वाटत नव्हतं. दोन्ही घरच्यांनी ठरवलं होतं की त्यांचं नातं ते स्वतः सांभाळतील आणि कारण दोघांनाही एकत्र राहायचं नव्हतं. ते फक्त घरच्यांसमोर नाटक करत होते, जणू सर्व ठीक आहे. सर्व काही खरंच ठीक आहे का? तिने उजव्या हाताच्या बोटांनी हळूच क्रॉस केला आणि डाव्या हाताने नकळत गळ्यातील साखळीला स्पर्श केला. त्यात तिची लग्नाची अंगठी लटकत होती. सिद्धार्थचे डोळे मोठे झाले. जान्हवीला हसू आवरावं लागलं. फोनवरून स्काय आणि मनीष गाण्याला साथ देत होते आणि मोनो व राजेश शब्द चुकवत जोरजोरात ओरडत होते. अरे नको, ला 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 ला. शॅडो बँड त्यांच्या गाण्याची जॅम करत होता. जान्हवीला तर आनंदाने मेल्यासारखं वाटलं. मी शपथ घेऊन सांगते, मला जान्हवीचा आवाज फार आवडतो. डेमोच्या तोंडून आपलं नाव ऐकून जान्हवीच्या छातीत धडधड वाढली. अरे तन्वीचा रॅप ऐकला का? मनो ओरडला. बूम बूम या. हे नक्की मनीष आणि स्कायचं काम होतं. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर लाजेने लालसरपणा आला होता. तेवढ्यात सिद्धार्थच्या आईचा आवाज खोलीत घुमला. अरे सिद्धार्थ, जेवण तयार आहे, सुनबाईला घेऊन ये. फोनच्या दुसऱ्या टोकाला पूर्ण शांतता पसरली. थांब, तुझ्या आईने सुनबाई म्हटलं का? राज म्हणाला. आता संगीत बंद झालं होतं आणि सगळे उत्तराची वाट पाहत होते. सिद्धार्थने जान्हवीकडे पाहत मान मागच्या बाजूला खाजवली. अरे माझी आई भावाबद्दल बोलत होती, माझी बायको कशी असणार? हो, मलाही तसंच वाटलं होतं, क्षणभर मी घाबरलो होतो, राज हसत म्हणाला. मला निघायला पाहिजे, भेटू लवकरच, सिद्धार्थ म्हणाला आणि मुलांना गुडबाय करून कॉल कट केला. कॉल संपताच जान्हवीने त्याच्याकडे रोखून पाहिलं. तू आपल्याला जवळजवळ अडचणीत टाकणार होतास. तो फक्त खांदे उडवत स्वयंपाकघरात निघून गेला, जान्हवीकडे न पाहताच. तिच्या मनात एकच शब्द आला, जर्क. जेवण झाल्यानंतर चौघेही हॉलमध्ये बसले. सिद्धार्थचे आई वडील काम, त्यांची दिनचर्या याबद्दल बऱ्याच गोष्टी विचारत होते. जान्हवीला वाईट वाटत होतं, कारण ते दोघं एकमेकांना भेटत असल्याचे किंवा बोलत असल्याचे सांगताना खोटं बोलत होते. रात्री 8 वाजून गेले होते. जान्हवीने आपल्या मॅनेजरला मेसेज करून बोलावून घेतलं. सिद्धार्थचे आईवडील झोपी गेले होते, त्यामुळे हॉलमध्ये फक्त ती आणि सिद्धार्थ होते.
ऐकलं तू सिल्वरमॅन शोमध्ये जाणार आहेस? सिद्धार्थ अचानक बोलला. जान्हवी थोडी चकित झाली. हो, तिने मुद्दाम त्याला चिडवायचं ठरवलं. अचानक माझ्या शेड्यूलमध्ये एवढा रस कसा? हे तुझ्यासारखं नाही. क्षणभर त्याच्या डोळ्यात अपराधीपणा चमकला, पण लगेच नाहीसा झाला. अगं, आई कधी कधी तुझ्याबद्दल विचारते म्हणून. जान्हवीच्या मनात आलं, त्याला खरंच काही फरक पडतोय का? मलाही माहीत नव्हतं की तू आमच्या गाण्यांवर एवढा जॅम करतोस, ती म्हणाली. तो गोंधळला. अगं तसं काही नाही, जास्त फुगू नकोस. हं, तसंच म्हण ना, ती उपरोधाने म्हणाली. थोड्याच वेळात मॅनेजर आला होता. मला निघायला पाहिजे, ती म्हणाली आणि जॅकेट घेतलं. जॅकेटचा झिप लागत नव्हता. तेवढ्यात कुणीतरी छोट्या हातांनी तो वर खेचला. सिद्धार्थ. त्याचा चेहरा तिच्या अगदी जवळ आला होता आणि तिने श्वास रोखला. त्याने तिच्या हातातला मास्क घेतला, जॅकेटचा हुड नीट केला. काय करतोयस? ती हलक्या आवाजात म्हणाली. आवाज किंचित तुटत होता. तो स्मित करत म्हणाला, माझ्या बायकोची काळजी घेतोय, दिसत नाही का? मास्क लावून त्याने तिला दरवाजाकडे वळवलं, पण ती बाहेर जाण्याआधी त्याने तिला फिरवलं आणि कपाळावर हलकं चुंबन दिलं. हळू आवाजात तो म्हणाला, लवकर भेटू का स्वीटी? गाडीत बसल्यावर जान्हवीने आपला हात छातीवर ठेवला. हृदयाची धडधड थांबतच नव्हती. तिच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, सिद्धार्थ देवधर, तू नक्की काय करतो आहेस? तुला खरंच बरं वाटतंय ना? मीराने काळजीने विचारत तिच्या कपाळाला हात लावून ताप तपासला. त्या दिवशी संध्याकाळी सुरेल संगीत कार्यक्रमात त्यांची परफॉर्मन्स होती, पण जान्हवीला थोडा सर्दी ताप जाणवत होता. पण एवढ्याशा आजारामुळे तिने थांबायचं नव्हतं. इतक्या मेहनतीनंतर आता हे मला थांबवणार नाही, ती मनाशी म्हणाली. त्या चारही जणी सध्या फुल सर्कल अल्बमचं प्रमोशन करत होत्या. मी ठीक आहे, हे मी करू शकते, जान्हवीने स्वतःला हसत प्रोत्साहन दिलं. पण बाकी तिघी तिच्याकडे अजूनही चिंतेने पाहत होत्या. त्या सगळ्या परफॉर्मन्ससाठीचे कपडे घालून तयार होत्या. हे घे, औषध घे. मॅनेजरने तिला गोळी आणि पाणी दिलं. जान्हवीने लगेच औषध गिळलं. 10 मिनिटात तुमची एंट्री आहे, एक प्रोड्युसर आत येऊन सांगून गेला. मग त्या सगळ्या उठून स्टुडिओकडे निघाल्या, जिथे रेकॉर्डिंग आणि लाईव्ह शूट होणार होतं. स्टुडिओत पोहोचल्यावर कलाकारांसाठी राखीव असलेल्या प्रेक्षक आसनांवर त्या बसल्या. तेवढ्यात एक ओळखीचा संगीताचा सूर कानावर पडला. स्टेजवर शॅडोचा परफॉर्मन्स सुरू होता. अरे हो, जान्हवी जवळजवळ विसरलीच होती की ते सध्या त्यांचं नवीन गाणं प्रमोट करत होते. एकदम कलाकृतीसारखं सुंदर गाणं. तिचं लक्ष आपसुकच सिद्धार्थ देवधरकडे गेलं, जो त्यांच्या निर्वाणा या नवीन गाण्याचा ओपनिंग पार्ट करत होता. तिला नकळत घोट दाटून आला. इतकं हॉट आणि आकर्षक दिसणं कायद्याने गुन्हा असावं असं तिच्या मनात आलं. काय गरज आहे एवढी स्किन दाखवायची, ती चिडून मनाशी म्हणाली आणि लगेच स्वतःलाच प्रश्न, तुला त्याचं एवढं का वाटतंय? तो तुझा काही खराखुरा जोडीदार नाही. शिवाय ते त्याचं काम आहे. बहुतेक औषधांचा परिणाम होता. तिचे विचार भलत्याच दिशेने जात होते. अगं बघ, आपले सिनियर्स किती जबरदस्त परफॉर्मन्स करतायत, तन्वीने स्वप्नाळूपणे म्हटलं. काश मीही त्यांच्यासारखं नाचू शकले असते. कियाराने उसासा टाकला. तू छान नाचतेस का कियारा? मीराने तिला हसत म्हटलं. जान्हवीचं लक्ष पुन्हा स्टेजवर, विशेषतः सिद्धार्थकडे, आणि तिचं हृदय एका क्षणासाठी थांबल्यासारखं झालं जेव्हा सिद्धार्थची नजर थेट तिच्याकडे पडली. तेवढ्या क्षणभरासाठी पण तिला वाटलं त्याने स्मितही केलं आणि मग त्यांचं लक्ष कॅमेऱ्याकडे गेलं. तुला दिसलं का, सिद्धार्थ सिनियरने तुझ्याकडे बघून हसला? मीराने चिडवत विचारलं. मला खात्री नाही, मी तर बघतही नव्हते, जान्हवीने नकार दिला. खोटं, आधी तू त्याच्यावर क्रश होतीस, मीरा कुजबुजली. जान्हवीचे डोळे मोठे झाले. नाही रे, ती हसत तिच्या खांद्यावर हलकं चापट मारते. ठीक आहे, तुलाच माहीत, मीरा खोळकर हसली. शॅडोचा परफॉर्मन्स संपला आणि त्या चारही मुली स्टेजकडे निघाल्या. त्या जात असताना शॅडोचे मेंबर्स त्यांच्याकडे येत होते, त्यांची ड्रेसिंग रूम गाठण्यासाठी. सिनियर्स जाताना जान्हवीने नम्रपणे मान झुकवली. तेवढ्यात सिद्धार्थने तिचा हात हलकेच पकडला. ती थोडी दचकली. ऑल the best, तो कुजबुजला तिच्याकडे न पाहताच. जान्हवी पुढे जायला लागली, पण त्याने पुन्हा हलकेच तिला मागे ओढलं. तिने आजूबाजूला पाहिलं. सुदैवाने कोणी त्यांच्याकडे बघत नव्हतं. तुझा ताप वाढलाय, तू ठीक आहेस ना? त्याने काळजीने तिच्या कपाळाला हात लावला. त्याच्या डोळ्यातली खरी काळजी पाहून जान्हवी क्षणभर थबकली, पण कुणी बघू नये म्हणून तिने त्याचा हात झटकून टाकला. मी ठीक आहे, मला जायचंय, ती म्हणाली आणि पुन्हा वाकून नमस्कार केला. स्टेजवर पोचल्यावर सुमेधाने विचारलं, एवढा वेळ का लागला तुला? काही नाही, कपड्यांचं थोडं ठीक करत होते, ती हसत म्हणाली. थोड्याच वेळात त्यांचा परफॉर्मन्स सुरू झाला. पहिलं गाणं फायर इन your eyes करताना जान्हवीला थोडं गरगरायला लागलं, पण सुदैवाने पुढचं गाणं मूव बसून करण्यासारखं होतं, नाहीतर तिची अवस्था अजून बिघडली असती. परफॉर्मन्स संपल्यावर जान्हवीच्या कपाळावर घामाचे थेंब उमटले होते. ती थोडी जलद पावले टाकत स्टेजच्या बाहेर निघू लागली. इतक्यात कोणीतरी तिच्यासमोर येत म्हणालं, हाय, तू खूप छान परफॉर्मन्स केलास, मी तुझा फॅन आहे. जान्हवी दचकली आणि पाय घसरून ती जवळजवळ पडलीच असती, पण वेळेत सिद्धार्थ देवधरने तिला सावरलं. टस, सिद्धार्थने हलक्या चिडीने आवाज काढला, पण पुढच्या क्षणी त्याने तिला अचानक ब्रायडल स्टाईल उचलून घेतलं. अरे सिद्धार्थ, कुठून तरी मनीषचा आवाज आला. सिनियर, मला खाली सोडा, जान्हवीने घाबरत म्हटलं. लोकांनी त्यांना असं पाहिलं तर गैरसमज होऊ शकत होता. तुझा चेहरा झाक, सिद्धार्थने शांतपणे सांगितलं आणि तिने पटकन हाताने चेहरा झाकला. तो निर्धास्तपणे त्यांच्या ड्रेसिंग रूमच्या दिशेने चालू लागला. जान्हवीला श्वास आवरावा लागत होता, कारण इतकं नाचूनही त्याच्याकडून इतका छान परफ्यूमचा सुगंध कसा येतो याचं तिला आश्चर्य वाटत होतं. तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. ती कधीच इतक्या जवळून त्याच्यासोबत आली नव्हती.
अरे राजेश, दार उघड, सिद्धार्थने आवाज दिला. नंतर जान्हवीला जाणवलं की तिचं शरीर मऊ सोफ्यावर टेकलंय. तिने डोळे उघडले तर सिद्धार्थने आपला जॅकेट काढून तिच्या पायांवर घातला होता. बरोबर, ती स्कर्ट घालून होती. तेवढ्यात राजेश उशा घेऊन आला आणि सिद्धार्थला दिली. जान्हवी उठायला लागली, पण सिद्धार्थने तिच्या हातावर हलकी टपली मारत सांगितलं, उठू नकोस, हे घे, डोकं थोडं वर कर. त्याने तिच्या डोक्याखाली उशी ठेवली. Thanks seniors, मी ठीक आहे. तुम्ही आणि राजेश सिनियर परत जा, मुली लगेच येतील, ती म्हणाली. आमचं काही काळजी करू नकोस जान्हवी, इथे सिद्धार्थची अशी अवस्था आहे की आम्ही तुझी खबर न घेताच गेलो तर तो ओरडेल, राजेशने मुद्दाम छेडत सांगितलं आणि जान्हवीकडे व सिद्धार्थकडे पाहिलं. जान्हवीने सिद्धार्थकडे पाहिलं, जो राजेशकडे रागाने बघत होता. कृपया गैरसमज करू नका सिनियर, जान्हवीने हलकेच ओठांना हात लावत म्हटलं. तिची सवय बनलेली कृती. अगं तू किती क्यूट दिसतेस, राजेशने हसत म्हटलं आणि जान्हवीच्या गालांवर लालसरपणा आला. सिद्धार्थने त्याच्याकडे कटाक्ष टाकल्यावर राजेशने हसत नजर वळवली. औषधांच्या परिणामामुळे जान्हवीला जांभई आली. फ्लर्टिंग बंद करा दोघांनी, थोडी झोप काढ, मुली आल्यावर मी निघेन, सिद्धार्थ म्हणाला. जान्हवीने डोळे मिटले. तिला चढणारी झोप आता आवरणं शक्य नव्हतं. तिच्या ओठांतून एक हलका सुस्कारा निघाला, कारण कुणीतरी तिचे केस हळुवारपणे कुरवाळत होतं. ते इतकं सुखदायक, इतकं शांत करणारं होतं की तिला झोप यायला लागली. अंधार तिला पूर्णपणे कवेत घेण्याआधी तिला एक हलकी, शांत करणारी कुजबूज कानात ऐकू आली. गोड झोप राजकुमारी. तुला तिला ब्रायडल स्टाईल उचलणं खरंच आवश्यक होतं का मित्रा? मनीषने थोड्या रागाने विचारलं. सिद्धार्थला त्याचा मुद्दा समजत होता. कुणी पाहिलं तर गैरसमज होऊ शकतो. ती अजून नवीन आहे. लोकांनी पाहिलं तर तिला किती टीका सहन करावी लागेल कल्पना कर, राजेशनेही जोडून सांगितलं. ते सगळे आता त्यांच्या डार्ममध्ये परतले होते. सिद्धार्थ आणि राजेश मागून आले होते, कारण इतर मुलं आधीच निघून गेली होती. राजेश, सिद्धार्थला दोष देणं बंद कर. जान्हवी खूप आजारी होती. सोफ्यावर बसताच ती लगेच बेशुद्ध पडली, मनीषने म्हटलं. सिद्धार्थने कृतज्ञतेने त्याच्याकडे पाहिलं. डेव, त्यांचा दुसरा मित्राने सुस्कारा सोडला. आम्हाला समजतंय. आम्ही तुझ्यासाठीच नव्हे तर त्या मुलीसाठीही काळजी करत होतो. आपल्या इंडस्ट्रीत जर लोकांना वाटलं की तू एखाद्या मुलीसोबत रिलेशनशिपमध्ये आहेस तर सर्वात जास्त टीका नेहमी मुलीवरच होते. पण आम्ही रिलेशनशिपमध्ये नाही, सिद्धार्थने सांगितलं. खरं तर ते लग्न केलेले होते हे त्याने मनातच ठेवलं. आम्हाला ठाऊक आहे, पण असं दिसतंय की तुम्ही आधीपासून एकमेकांना ओळखता, मनीषने संशयाने पाहिलं. सिद्धार्थने नजर चुकवली. काय बोलतोयस? आम्ही एकमेकांना कसं ओळखणार? त्याला सगळं सांगायचं होतं, पण तो मित्रांना यात गुंतवू इच्छित नव्हता. पण तुला ती आवडते, राजेशने चिडवत भुवया उंचावल्या. मनीष हसला. अरे वा, सिद्धार्थ मोठा झाला दिसतोय. सिद्धार्थ पुढे झेपावून मनीषला हलकेच मारू लागला. मी तुझ्यापेक्षा मोठा आहे, तो म्हणाला आणि बाकीचे त्याची थट्टा बघत हसू लागले. राजेश मात्र एका कोपऱ्यात डोळे मिटून बसला होता. पण खरं सांगायचं तर जान्हवी खूप सुंदर दिसत होती, राजेशने म्हटलं, ज्यावर सिद्धार्थने त्याच्याकडे रागाने पाहिलं.
पहा. त्याने मला रागाने बघितलं. राजेशने बाकीच्यांना दाखवत सांगितलं. तू तर बऱ्यापैकी फिदा झालास तिच्यावर, डेव हसत म्हणाला. तसं नाही, ती बेशुद्ध पडणार होती म्हणून मी मदत केली. तुम्हीही असंच केलं असतं, सिद्धार्थने बचाव केला. हो, पण मी मात्र धाडस करून तिला ब्रायडल स्टाईल उचललं नसतं, विशेषतः आम्ही एवढे जवळचे नसताना. इतरांनीही मान डोलावली. तुम्ही त्याला पाहिलं पाहिजे होतं. एखादा प्रियकर आपल्या मैत्रिणीची काळजी घेतो तसा दिसत होता. मनीष आणि राजेश हसत एकमेकांना मिठी मारत होते. बस करा, मला ती आवडत नाही. ठीक आहे, सिद्धार्थने चिडून सांगितलं. ठीक आहे, तुला झोप यावी म्हणून आम्ही तसं गृहीत धरू, मनीषने टोमणा मारला. सिद्धार्थला माहीत होतं हे खरं नाही. आधी त्याला तिचा राग येत होता, पण ते वर्षभरापूर्वीचं होतं. जेव्हा त्याला ठरवून केलेल्या लग्नाबद्दल कळलं तेव्हा तो विरोधात नव्हता. पण मग त्याने तिला पाहिलं. त्याला आठवलं की ती BP एंटरटेनमेंटची ट्रेनिंगमध्ये होती आणि लवकरच डेब्यू करणार होती. एका दिवशी त्याने तिच्या नातेवाईकांना बोलताना ऐकलं, दोघं मिळून किती छान दिसतील किंवा ते सर्वात चर्चेत असलेलं जोडपं बनेल असं म्हणत होते. त्याचा राग इथूनच सुरू झाला. त्याला वाटलं तिने काहीतरी करून हे लग्न घडवून आणलं, पण जेव्हा तिनेच त्याच्याशी उग्र वागायला सुरुवात केली तेव्हा तो गोंधळला. मनापासून त्याला वाटत होतं की ती तशी नाही, पण आजकाल कुणावर विश्वास ठेवणं अवघड आहे. लग्नाला एक महिना झाला होता. एका रात्री तो नशेत फोन स्क्रोल करत होता आणि त्याला तिचं नाव कॉन्टॅक्ट लिस्टमधून दिसलं. स्टुपिड जान्हवी असं त्याने सेव्ह केलं होतं. रागामुळे त्याने तिला खूप वेडेवाकडे मेसेज पाठवले. सकाळी उठल्यावर त्याला जे कळालं तेव्हा त्याने स्वतःलाच शिव्या दिल्या. तिने कधी उत्तर दिलं नाही, पण मॅसेज सीन झाल्याचं त्याने पाहिलं होतं. त्या दिवशी तो म्युझिकच्या स्टुडिओत तिला पुन्हा पाहिलं. तिचं रूप बदललं होतं. गोलसर लाल गेले होते. ती थोडी सडपातळ झाली होती आणि चेहऱ्याच्या रेषा अधिक तीक्ष्ण झाल्या होत्या. ती खरोखरच आकर्षक दिसत होती. आणि हो, ती अजूनही त्याचा तिरस्कार करत होती. तर यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.